Jalgaon Jamod तालुक्यातील केंद्रीय शाळा पिंपळगांव काळे येथे 5 फेब्रुवारी सोमवार रोजी वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अरुण दिघडे व कार्यक्रमाचे उद्घाटक जळगाव जामोद पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी वामन फंड हे होते. सर्वात प्रथम प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. या कार्यक्रमांमध्ये 40 नृत्य नाटिका, वेशभूषात असे विविध सादरीकरण विद्यार्थ्यांकडून उत्कृष्टरित्या व उत्साहात साजरे करण्यात आले. स्नेहसंमेलनात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग दर्शवला व 20,000 रुपये बक्षीस रक्कम जमा झाली आहे. बहारदार व उत्कृष्टरित्या सादरीकरणामुळे मुलांनी प्रेक्षकांची मने जिंकली आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी शाळेच्या शैक्षणिक प्रगतीबाबत सर्व शिक्षकांचे कौतुक केले. तसेच गट शिक्षण अधिकारी फंड यांनी शाळेत राबवण्यात येणाऱ्या दर्जेदार उपक्रमांबाबत समाधान व्यक्त केले. या अतिशय रंगतदार व बहारदार कार्यक्रमासाठी पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.